या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण gk बघणार आहोत आज. सामान्य ज्ञानाचे आयसीडीएस ला आलेले प्रश्न आपल्याला बघायचे. आगामी विविध परीक्षांसाठी तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होईल. लेखापाल असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, सगळ्या परीक्षा. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटकन आपण पुढे जाऊया. वीस प्रश्न बघायचे आहेत. abhyas katta ॲप आहे, हा नंबर आहे. तुम्हाला नवीन बॅचेसला जॉईन व्हायचं असेल तर तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक, T I T, I C D S, मनपा, एमपीसी सगळ्या बॅचेस तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटतील. सुरुवात करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी एक gk चे प्रश्न आहे. gk मध्ये चालू घडामोडी हा अत्यंत महत्वाचा घटक असतो. आपल्याला यातून बोध होईल की टीसीएस ला कशा पद्धतीचं चालू घडामोडी येतं. ओके, चला सुरुवात करूया. थोडंसं स्क्रीन एकदा हे करतो मी. ओके, कोणत्या देशाने दोन हजार चोवीस मध्ये उन्हाळी ऑलिम्पिक आयोजित केलं होतं? बघा, उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात झाली दोन हजार चोवीस ची? प्रश्न दोन हजार पंचवीस मध्ये आलेला आहे. सहा महिने आठ महिन्यापूर्वीचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. जपान, फ्रान्स, युनायटेड स्टेट्स, चीन उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धा, पॅरा ऑलिम्पिक असतात, वेगवेगळ्या ऑलिम्पिक स्पर्धा असतात, आम्हाला माहित असल्या पाहिजेत. उन्हाळी ऑलिम्पिक कुठे? फ्रान्समध्ये या ठिकाणी झाले होते दोन हजार चोवीसच्या. पुढे जातोय मी. दोन हजार चोवीस या वर्षी प्रसिद्ध झालेले कोणते क्रीडा पुस्तक वकील नंदन कामत यांनी लिहिले? बघा, क्रीडा क्षेत्रातलं पुस्तक वकील नंदन कामत हे लेखक आहेत. The day I become a runner, a women's history of India through the lens of sport, Boundary Lab inside the global experiment called sport, Salim Durani the prince of Indian cricket, <clears throat> the man who made history, the Neeraj Chopra story. वकील नंदन कामत पुस्तक चर्चेत होतं आणि जे चर्चेत असेल ते विचारलं जाईल. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, कोणत्या पुस्तकाबद्दल या ठिकाणी बोलले जात आहे? चला उत्तर द्या. Boundary Lab inside the global experiment called sport. बघा, या पुस्तकावर हा प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदीला दक्षिण गंगा असे संबोधले जाते? दक्षिण गंगा आम्ही कोणत्या नदीला म्हणतोय? बघा, दक्षिण गंगा, गोदावरी, कृष्णा, भीमा, तापी, दक्षिण गंगा.
इंटरेस्टिंग आहे. तीन नंबरचा प्रश्न आहे, उत्तर भूगोलाचा प्रश्न आहे, चुकायला नकोच. दक्षिण गंगा गोदावरीला म्हटलं जातं. ओके, महाराष्ट्रातील कोणत्या भौतिक वैशिष्ट्यामुळे काळी मृदा कापूस लागवडीसाठी आदर्श आहे? आपण म्हणतो कापसाची काळी मृदा, हिलाच आणखी एक शब्द काय दिलाय आपण, रेगूर मृदा. आता हिला काळा रंग कशामुळे येतो तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पण काय ही म्हणजे कोणत्या भौतिक वैशिष्ट्यामुळे कोकणात आहे, विदर्भातली, सातपुडा पर्वतातली, अजंठा पर्वत रांगेतील कापसाचा मुख्यत्वे भाग कोणता आहे? पहिला मुद्दा तर तुम्ही काटाकाटी करू शकता. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, कोकणात नाही, सातपुडा नाही, अजंठा नाही, मुख्यत्वे विदर्भ. तुम्हाला ते अमरावती, यवतमाळ माहिती का? पांढरे सोन्याचा जिल्हा म्हणून आपण ओळखतो. विदर्भामध्ये मुख्यत्वे कापसासाठी ही मृदा एकदम चांगली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. ओके, मी पुढे जातोय. कोणते विधान योग्य आहे? भारतातील दशवार्षिक जनगणना, बघा दशवार्षिक जनगणना ही सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुरू केलेल्या जनगणना अधिनियम एकोणवीसशे अठ्ठेचाळीसच्या तरतुदीनुसार केली जाते. बघा बरं का, जनगणना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या तरतुदीनुसार होते का जनगणना? भारतातील जनगणना संघटना सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. जनगणना संघटना सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय उत्तर द्याल? पहिला मुद्दा जो आहे योग्य विधान, ही जी दशवार्षिक जनगणना आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी जनगणना अधिनियम जो आणला होता एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, त्यानुसार केली जाते. यस, पहिलं विधान बरोबर आहे. दुसरं, सांख्यिकी कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय जे आहे इथे मात्र हे चुकतंय, इथे चुकता आहे. फक्त एक विधान जे आहे ते योग्य आहे. पाचचं उत्तर एक तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल. मी पुढे जातोय. मग कोणत्या मंत्रालयाचा हा भाग आहे, जनगणना करणं हे कोणाचं काम आहे ते तुम्ही शोधायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय येतोय? यस, शीतलजी म्हणतायत की बृहदगंगा असं सुद्धा गोदावरीला म्हणतात. येस, सागरजी यवतमाळ तुमच्याकडचं बरोबर आहे. हम्म, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा आहे, महेशजी सुद्धा सांगतायत. वस्त्रोद्योग मंत्रालयाने सुरू केलेल्या समर्थ, बघा समर्थ या योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट कोणतं आहे? प्रश्न काय येत आहे ते लक्षात घ्या. जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला योजनांवर सुद्धा प्रश्न आलेले आहेत, जनरल योजनांवर प्रश्न आलेले आहेत, कळतंय? ते करायचे तुम्हाला दोन हजार पंचवीस मधल्या. आता बघा, ज्यांना पेपर पुढचे द्यायचे, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुढचे सगळे प्रश्न तुम्हाला करायचे. abhyas katta ॲपवर मी तुम्हाला त्या सगळ्यांवरचे लेक्चर, सगळ्यांचे पीडीएफ मी देतो आहे.
आणि ते फ्रीमध्ये देतोय मी. करंट अफेअर्स तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतोय सगळ्यांना. कोर्सला ऍडमिशन असेल नसेल, करंट अफेअर्स प्रत्येक महिन्याचं करंट अफेअर्स, त्याच्यावरचे टेस्ट पेपर तुम्हाला करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर आहे abhyas katta ॲपवर, त्यामध्ये फ्री भेटेल मागच्या आठ महिन्याचं सगळं. ओके, आता हे समर्थ काय आहे याचं उद्दिष्ट वस्त्रोद्योग क्षेत्रामध्ये शहरात आयातीमध्ये वाढ करणे, कौशल्य विकास करणे, मनुष्यबळामध्ये वाढ करणे, खर्चामध्ये वाढ करणे. बघा बरं, समर्थ योजना तिचं उद्दिष्ट, प्राथमिक उद्दिष्ट, सहा नंबरचा प्रश्न बघा काय आहे. आता हे जे समर्थ आहे ना, हे समर्थ करतंय लोकांना काम करण्यासाठी, कौशल्य स्किल डेव्हलप करतंय. सध्या तुम्हाला माहिती आहे स्किलचा जमाना आहे हा, स्किल स्किलचा हे युग आहे. भारतीय संविधानाने संसदेला कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत नागरिकत्व संबंधित कायदे करण्याचा अधिकार दिले? बघा, नागरिकत्वा संदर्भातले कायदे कोणत्या कलमांतर्गत करता येतील? दहा, अकरा, तेरा, नऊ. नागरिकत्वा संदर्भातला तो किती ते किती कलमामध्ये नागरिकत्व संदर्भातले तरतुदी माहिती. आता कायदे करण्याचा अधिकार असलेले ती तरतूद कोणती, ते अनुच्छेद कोणतं, तर ते अनुच्छेद अकरा, जे कायदे करण्याचा अधिकार देतं, अनुच्छेद अकरा. ओके, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने सुरू केलेल्या उस्ताद योजनेचं पूर्ण रूप काय? बघा, उस्ताद योजना कुणाची आहे? अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची आहे उस्ताद योजना. तिचं पूर्ण रूप उस्ताद म्हणजे काय? U S T T A D, उस्ताद म्हणजे काय असा प्रश्न आहे. Upgrade the skills and training in traditional art craft for development, upgrade the source, इथे स्किल्स म्हणलंय, सोर्स म्हटलंय, ओके, इथे ट्रेनिंग म्हटलंय, इथे टेम्परमेंट म्हटलंय, ट्रॅडिशनल ट्रॅडिशनल इन ट्रेड म्हटलंय. तुम्हाला थोडेसे कीवर्ड्स कडे लक्ष द्यावं लागेल. ओके, कीवर्ड्स कडे लक्ष द्यावं लागेल. उत्तर मग तुमचं येणार आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, upgrade the skills and training in the traditional art craft for development, या ठिकाणी हा फुल फॉर्म आहे. Skill and training in traditional art म्हणजे पारंपरिक कलेमध्ये त्या ठिकाणी हे करणार आहे. क्राफ्ट अँड डेव्हलपमेंट संदर्भातली उस्ताद नावाची योजना आहे. कोणतं भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे? बघा, भारतीय राज्य घटनेचं वैशिष्ट्य कोणतं आहे? ती सुगम नाही तर क्लिष्ट आहे. बघा, सुगम नाही क्लिष्ट आहे. तिच्यामध्ये एकात्मिक आणि स्वतंत्र न्यायमंडळ नमूद आहे.
तिच्यामध्ये अध्यक्षीय शासन पद्धती नमूद आहे. ब्रिटिश राज्यघटनेप्रमाणेच ती अलिखित स्वरूपाची राज्यघटना आहे. इंटरेस्टिंग. भारतीय राज्यघटनेचं वैशिष्ट्य कोणतं आहे? नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला पटपट पटपट लाईक करत चला, शेअर करत चला आपले मित्र मैत्रिणींना. निश्चितपणे हे लेक्चर तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. सध्या थोडा शांततेचा काळ आहे, जाहिराती आता सध्या नाहीये. समाज कल्याणचे पेपर मला वाटतं आज संपलेले आहेत. आता आम्ही तलाठीच्या जाहिरातीची वाट बघतोय, आता आम्ही ग्रामसेवकची, वनसेवकची, वनरक्षकची वाट बघतोय, टी I टीची वाट बघतोय आणि लेखापालच्या परीक्षेच्या तारखांची वाट बघतोय. आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला सक्सेस मिळवायचं असेल तर हे लेक्चर तुम्ही चांगल्या पद्धतीने केले, त्या अनुषंगाने अभ्यास केला तर फायदा होईल. एकात्मिक आणि स्वतंत्र न्यायमंडळ व्यवस्था आपल्याकडे आहे. एकात्मिक आहे, स्वतंत्र आहे. सुगम नाही म्हटलं हे तर चुकणार. अध्यक्ष शासन पद्धती आपल्याकडे नाही, अमेरिकेत आहे. अलिखित स्वरूपाची ब्रिटनमध्ये आहे, आपल्याकडे नाही. आपल्याकडे लिखित आहे, एक मोठी राज्यघटना म्हणतो आपण, पण आमच्यामध्ये एकात्मिक न्यायमंडळ आहे, म्हणजे सर्वोच्च उच्च असं एका रेषेमध्ये आहे आणि स्वतंत्र आहे. त्याच्यावर कोणाचं बर्डन नाहीये किंवा दबाव नाहीये. महाराष्ट्रातील शहरीकरणाबाबत कोणतं विधान योग्य आहे? बघा, शहरीकरणाबाबत योग्य विधान कोणतं आहे? शहरीकरण त्याबाबत योग्य विधान कोणतं आहे? विधान एक, भारतातील प्रमुख राज्यामध्ये महाराष्ट्र हे तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात जास्त शहरीकरण असलेलं राज्य आहे. तिसऱ्या क्रमांकाचं. मुंबई आणि उपनगर, मुंबई उपनगरीय जिल्ह्यामध्ये शंभर टक्के लोकसंख्या ही शहरी भागातील आहे. बृहन्मुंबई शहरी समूहाची लोकसंख्या अठरा पॉईंट एक्केचाळीस दशलक्षांसह लोकसंख्येच्या दृष्टीने देशातील सर्वात जास्त लोकसंख्या आहे. आणि पुढे म्हटलंय महाराष्ट्रामध्ये दहा लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले सहा शहरी समूह आहे. दशलक्षी म्हणतोय आपण, बृहन्मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, वसई विरार आणि औरंगाबाद. शहरीकरण महाराष्ट्रातलं दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा, पहिला मुद्दा जो आहे, भारतामधलं महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकाचं शहरीकरणामध्ये तिसरा नंबर, यस बरोबर आहे. मुंबई आणि मुंबई उपनगरमध्ये शंभर टक्के लोकसंख्या शहरी आहे, अगदी बरोबर. पुढे मुंबई बृहन्मुंबई शहरी समूह जो आहे, अर्बन एरिया ज्याला आपण म्हणतोय, ते अठरा पॉईंट एक्केचाळीस दशलक्षासह देशातलं सर्वाधिक जास्त लोकसंख्येचा हा समूह आहे, बरोबर आहे. हे सुद्धा दशलक्षी शहर आमच्याकडे दहा सहा आहे, सहा दशलक्ष म्हणतो आपण, आणि ते सहा मध्ये बृहन्मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, वसई विरार आणि औरंगाबाद आहे. वरील सर्व विधान दोन हजार अकराची जनगणना, त्यावर तुम्हाला प्रश्न येत राहणार आहे. बघा, हे राज्यसेवेच्या लेवलचा हा प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित काम करावं लागेल या ठिकाणी. व्यवस्थित तुमच्यामध्ये कमेंट्स येत आहेत, कल्पेशजी, साजिद, शोभा, शीतल कुमार, दिनेश, अंकित, मीरा, वैशाली, पिंटू, हनुमंत, उज्ज्वला, यस तुम्ही करतायत कमेंट्स, उत्तर देण्याचा प्रयत्न करतायत, चांगली गोष्ट आहे. बघा, जे कमेंट्स करतायत ना ते कुठेतरी इतरांपेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेट होऊन हे लेक्चर बघतायत असं मला तरी वाटतं.
म्हणजे माझं मत आहे, आपण कमेंट कधी करतो माहिती आहे का? जेव्हा आपलं पूर्ण लक्ष असेल ना ते लेक्चरमध्ये तेव्हाच आपण कमेंट करू शकतो, अन्यथा नाही. मुंबईतील रॉयल इंडियन नेव्हीचं बंड कधी झालं, ती युद्धनौका कोणती होती, त्या युद्धनौकेचं नाव सुद्धा तुम्हाला सांगता तर बेस्ट. ते बंड मग हे करण्यासंदर्भात, शमवण्यासंदर्भात कोणी महत्वाची भूमिका बजावली होती असा एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पण हे कधीच अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवार नावाची युद्धनौका होती. सरदार वल्लभभाई पटेलांचं त्या ठिकाणचं योगदान महत्वाचं आहे ते बंड थांबवण्यामध्ये. ओके, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, ग्रामसेवक भरतीची एक बॅच आपण नवीन सुरू केली आहे. काही जण मला विचारतायत, मेसेज वगैरे येत आहेत की ग्रामसेवक भरती, त्याच्यामध्ये कृषी घटक सुद्धा आपण घेतोय, marathi, इंग्रजी, gk, गणित, बुद्धिमत्ता सगळंच घेतोय. abhyas katta ॲपवर तुम्हाला ग्रामसेवकची ही नवीन विजेता बॅच आहे दोन हजार पंचवीस ची, जॉईन करता येईल आतापासून. पुढचा प्रश्न, दोन हजार बावीस तेवीस आर्थिक सर्वेक्षण वर्ष एकवीस बावीस मध्ये महाराष्ट्राचं निव्वळ पेरणी क्षेत्र किती होतं? बघा, आता तेवीस चोवीसचा नवीन आर्थिक सर्वे आलेला आहे बाहेर, कारण म्हणजे याच्यावर मी लेक्चर घेतलेलं आहे, पण बरेच विद्यार्थी मित्र ते बघत नाही. बरेच जण वाटतं राज्यसेवेला येतं, एमपीएससीला येतं, आम्ही सरळ सेवावाल्यांनी कशाला करायचं हे, पण घोळ तिथेच होतोय. तुम्हाला करावं लागेल. एक पॉईंट एकशे पासष्ट लाख हेक्टर, एकशे एकोणनव्वद लाख हेक्टर, दोनशे चौदा लाख हेक्टर, एकशे वीस लाख हेक्टर. महाराष्ट्राचं निव्वळ पेरणी क्षेत्र तुम्हाला विचारलं होतं एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी. आता एकूण महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्र किती हेक्टर आहे ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, एकशे पासष्ट लाख हेक्टर एवढं निव्वळ पेरणी क्षेत्र होतं या कालावधीत. ते थोडं वाढलं असेल, सहसा वाढच होते, कारण की आपण बघतोय शेती क्षेत्र वाढवतोय आपण, कंटिन्यू बऱ्याचशा गोष्टी करतोय. महानगरपालिकेसाठी आचलजी हा व्हिडिओ त्याला सुद्धा उपयुक्त आहे. महानगरपालिकेचं वेगळं gk नाही आहे. आता सांगतो, हे जे gk चे लेक्चर मी घेतोय याला मी टीसीएस gk असं नाव दिलंय. काय टीसीएस gk? या टीसीएस म्हणजे टीसीएस नावाची कंपनी जेवढे पेपर घेणार आहे तलाठीवरती, टी I T, वनरक्षक, वनसेवक, लेखापाल, मनपा, या सगळ्यांसाठी हे लेक्चर आहे. म्हणजे असं जर तुम्ही कमेंट आली तुमची की मनपासाठी वेगळं घ्या, तर मग तुम्ही माझ्यासाठी अडाणी आहात, तुम्हाला सिलेबस माहित नाही असं मला वाटतं. राज्य विधिमंडळ पंचायतींना सो शासन संस्था म्हणून काम करण्यास सक्षम करण्यासाठी आवश्यक अधिकार क्षेत्र अधिकार देऊ शकते. जसं की बघा, वित्ताबाबतीत स्वायत्तता देईल पूर्ण, पंचायतीला हिशोबाच्या लेखापरीक्षणातून सूट देईल, पंचायतीच्या इच्छेनुसार निवडणुका घेऊ देईल, आर्थिक विकास आणि सामाजिक न्यायासाठी योजनांची तयारी आणि अंमलबजावणी करणे. पंचायतींना स्वशासन संस्था म्हणून काम करायला त्या ठिकाणी एक हे द्यायचं आहे, सक्षम करायचं आहे, कोणती मुभा देऊ शकतो.
बघा, हे निवडणुका कधी या असं नाही चालणार, लेखापरीक्षणातून सूट नाही चालणार, पूर्ण स्वायत्तता वित्त बाबतीत तेही नाही चालणार. तर जे काही आर्थिक विकास आहे आणि सामाजिक न्याय आहे त्याची जी योजना आहे, त्याची तयारी आणि त्याची अंमलबजावणी या बाबतीमध्ये अधिक अधिकार देऊ शकतं. जे चांगलं आहे ते करायला आमची काही हरकत नाही असं त्या ठिकाणी राज्य सरकार करू शकतं. स्वदेशी चळवळीमध्ये स्वदेश बांधव समितीचं योगदान कसं होतं बघा. आता हे हा प्रश्न जरा जरा वेगळा आहे. स्वदेश बांधव समिती हा इतिहासाचा प्रश्न आहे. स्वदेशी चळवळ कधी चालू झाली होती? वंगभंग आंदोलन तुम्हाला माहिती आहे, बंगालची फाळणी माहिती आहे, त्या कालावधी दरम्यान हे चालू झालंय. लवाद न्यायालय आयोजित केले, शारीरिक नैतिक प्रशिक्षण दिले, स्वदेशी कलाकृतीसाठी शाळा स्थापन करून जादुई कंदील व्याख्यान व्याख्यान स्वदेशी गीतांचा पुरस्कार करून काय केलं या स्वदेश बांधव समितीने? प्रश्न महत्वाचा आहे. चौदा नंबरचा प्रश्न जो होता तो बघा, यांनी लवाद न्यायालय स्थापन केली, त्याच्यानंतर प्रशिक्षण दिलं, शारीरिक असेल नैतिक असेल, स्वदेशी कलाकृतींसाठी शाळा स्थापन केल्या, जादुई कंदील असेल, व्याख्यान असेल, स्वदेशी गीतांचा पुरस्कार, हे सगळे मार्ग यांनी या ठिकाणी अवलंबले होते, हे माहित असलं पाहिजे. जर राज्य शासनाने पूर्ण कार्यकाळ संपण्यापूर्वी पंचायत विसर्जित केली तर निवडणूक घेणं आवश्यक आहे. किती महिन्याच्या आत निवडणुका किती महिन्याच्या आत झाल्या पाहिजे जर पंचायत विसर्जित झाली? आता पंचायत हा शब्द झडपी, नगरपालिका, मनपा सगळं इकडे ग्रामपंचायती सगळ्यांसाठी हा शब्द आहे. पंचायत म्हणजे खरं म्हणजे थोडक्यात ग्रामीणसाठी तो मुख्यत्वे वापरतो, पण पण ग्रामीण असो किंवा शहरी असो दोघांसाठी एकच आहे. किती महिन्यांच्या आत निवडणुका झाल्या पाहिजे? थोडंसं वाक्यरचना झाली मागे पुढे. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, तर सहा महिन्याच्या आत निवडणुका झाल्याच पाहिजे. आता याच्यात आणखी एक मुद्दा आहे, कोर्टामध्ये जर केस गेली, आता या आरक्षणासंदर्भात एक केस गेली आहे, ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी त्यावर स्टे आलेला आहे, त्यामुळे आपण बघतोय दोन तीन वर्षापासून चार वर्ष झाले आता जवळपास बऱ्याच ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झालेल्या नाहीये. ओके, ज्योतिराव फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या योगदानासाठी यांना ओळखले? आता बघा, महाराष्ट्रामध्ये कुटीर उद्योगाचा विकास केला त्यांनी, महिला आणि खालच्या जातीच्या शिक्षणासाठी प्रसार प्रचार केला, ब्रिटिश कर धोरणाविरुद्ध मोहीम चालवली, marathi साहित्याची स्थापना केली. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले काय काम आहे? शिक्षण, मुलींची पहिली शाळा असेल, वेगवेगळ्या शाळा शिक्षण त्यासाठी त्यांनी काम केलं आहे. पुढे शरीरातील कॅल्शियमचं शोषण सुलभ करण्यासाठी कोणतं जीवनसत्व आवश्यक आहे? बघा, कॅल्शियम तर आहे तुमच्या शरीरात, पण त्याचं सुलभ असं शोषण झालं पाहिजे. ते होण्यासाठी जीवनसत्व अ, बी बारा, सी, डी. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. जीवनसत्व डी असलं पाहिजे तुमच्या शरीरामध्ये. काय? जीवनसत्व डी ची आवश्यकता त्या ठिकाणी असते कॅल्शियमच्या शोषणासाठी. पुढचा प्रश्न मोठा आहे.
प्राचीन इतिहासावर प्रश्न आहे. मी तुम्हाला बोललो होतो की प्राचीनवर सुद्धा प्रश्न येत आहेत, येतील. वाकाटक राजवंशाबद्दल हा प्रश्न आहे. वाकाटक विधान एक म्हणते वाकाटक हे प्राचीन भारतातील कला आणि स्थापत्यकलेचे महत्वपूर्ण आश्रयदाता होते. बघा, कला आणि स्थापत्यकलेचे आश्रयदाता आहे वाकाटक. दुसरं, त्यांनी अजिंठा लेणीच्या बांधकामाला पाठिंबा दिला. त्यात प्रतिरूपित बौद्ध भित्तिचित्र आणि शिल्प आहेत. वाकाटक हे वेरूळ लेणीच्या बांधकामाशी संबंधित आहे. ओके, आता हे तीन विधान आहे आणि मग या संदर्भात कोणतं योग्य काय असं तुम्हाला विचारलंय. अठरा नंबरचा प्रश्न आहे. बघा बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर वाकाटकांबद्दल पहिला मुद्दा जो आहे, वाकाटक हे प्राचीन भारतातील कला आणि स्थापत्यकलेचे आश्रयदाते होते, हे विधान तर बरोबर आहे, काही विषय नाही. ओके, हे विधान बरोबर आहे. पण आता याच्यातलं ते अजिंठाच्या बांधकामाला प्राधान्य दिलं त्यांनी की वेरूळच्या बांधकामाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. ओके, आता या ठिकाणी उत्तर यांनी काय दिलंय बघा, हे इंटरेस्टिंग आहे, हे जरा समजून घेण्याचं आहे. यांनी उत्तर काय दिलं बघा, तीन, म्हणजे दोन आणि तीन पैकी केवळ एकच योग्य आहे आणि ते विधान एकचं स्पष्टीकरण देतं. आता हे दोन्ही पैकी कोणतं एक योग्य आहे ते तुम्हाला सांगायला सांगितलेलं नाही त्यांनी, पण याचं या दोन्ही पैकी एक स्पष्टीकरण देतात. आता तुम्ही सांगायचं वाकाटकांचा संबंध अजिंठ्याशी आहे की वेरूळशी आहे. उत्तर तीन दिलंय बा, उत्तर जरा नीट समजून घेण्याचं आहे. मला म्हणजे अर्धवट माहित असतं तरी उत्तर देता आलं असतं असं म्हणायला हरकत नाही. पुढे नागपूर मेट्रोसाठी आशियाई विकास बँक कोणत्या व्याजदराने आर्थिक मदत दिली? बघा त्यांचा इंटरेस्ट रेट काय, आर्थिक मदत तर घेतली आशियाई विकास बँकेकडून, पण व्याजदर झिरो पॉईंट बहात्तर टक्के. ओके, झिरो पॉईंट बहात्तर टक्क्यांनी त्या ठिकाणी ती आर्थिक मदत भेटणार आहे. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानकी प्राधिकरण F S S A I म्हणतोय आपण, याने फळे कृत्रिमरित्या परिपक्व होण्यासाठी कोणत्या वायूचा वापर करण्यास परवानगी दिली आहे? म्हणजे फळं पिकवायचे, आपण बघतो आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला आंबे पिकलेले भेटतील, ते टरबूज पिकलेले भेटतील, याच्यामध्ये कोणतं हे वापरलं जात आहे, कोणता वायू वापरला जातो? इथिलीन, ॲसिटिलीन, प्रोपिलिन, ब्युटिलिन, जे काही अधिकृत आहे, ज्याच्यावर बंदी नाहीये, तर तो जो आहे तो इथिलीन नावाचा वायू आहे, ज्याद्वारे फळे पिकवता येऊ शकतात, ज्याला भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने मान्यता दिलेली आहे. चला, निश्चितपणे हे वीस वीस प्रश्न तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. दररोज मी तीन लेक्चर घेतोय, दोन रेकॉर्डेड, एक सकाळी एक संध्याकाळी आणि एक लाईव्ह, सगळ्या बॅचेसमध्ये ती घेतोय. आता तुम्हाला बऱ्याच जणांना बऱ्याच परीक्षा द्यायची असतील, म्हणजे तलाठी द्यायची आहे, वनरक्षक द्यायचे आहे, ग्रामसेवक द्यायचे आहे, त्यांच्यासाठी एक कॉमन बॅच, सरळ सेवा भरतीची बॅच, टीसीएस ची बॅच आपण सुरू केली आहे. त्यामध्ये सगळं तुम्हाला भेटणार आहे मटेरियल. abhyas katta app आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकता. चला, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. आणि सकाळी आपण एक रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला टाकू.
रिव्हिजन घेताय, ओके. नाही मीराजी, आपण रिव्हिजन घेत राहणार आहोत. यस यस, पैठणला येणार आहे योगेशजी मी उद्या. तुम्ही तिकडे असाल तर मला मेसेज करा. हा नंबर आहे माझा व्हॉट्सअप नंबर. कोणी उद्या पैठणला असेल तर दुपारून येईल मी, आई वडील सोबत असतील. चला थोडंसं आपण बघत राहूया डेली लाईव्ह.